Meen rashi जुलै दोन हजार पंचवीसचे मासिक राशीफल. Meen rashi वर्षातील हा सातवा महिना. ज्योतिषशास्त्रात हा महिना खूप खास मानला जातो, कारण या महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांची स्थिती बदलणार आहे. जिथे ग्रहांचा राजा सूर्य महिन्याच्या मध्यात सिंह राशीत प्रवेश करणार आहे. अशा परिस्थितीत मीन राशीच्या लोकांसाठी जुलै दोन हजार पंचवीसचा हा महिना कसा असेल, चला जाणून घेऊयात. मीन राशीत लग्नात शनी वक्री होणार आहे. अशा परिस्थितीत जुलै महिन्यात या राशीच्या लोकांना चांगले परिणाम मिळू शकतात. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळू शकते. उच्च अधिकारी आनंदी असतील. त्याचवेळी व्यवसायात सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे, परंतु अनावश्यक खर्च टाळावे. आरोग्य चांगले राहील. मीन राशीच्या लोकांसाठी या महिन्यात सकारात्मक सुरुवात होईल. Meen rashi या महिन्यात तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या आणि शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये संतुलन राखणारी दिनचर्या तयार करा. व्यायाम आणि योगा किंवा ध्यान यासारख्या सजगतेच्या पद्धतींचा समावेश करण्याचा विचार करा. तुमच्या शरीराचे संकेत ऐकून आणि त्यानुसार तुमची जीवनशैली समायोजित करण्याने बर्नआउट टाळता येईल. हायड्रेटेड राहा आणि तुमची ऊर्जा पातळी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पोषक तत्वांनी युक्त अन्नावर लक्ष केंद्रित करा. या महिन्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात वाढ होण्याची संधी आहे, विशेषतः सर्जनशील समस्या सोडवण्याच्या माध्यमातून. आव्हानांना तोंड देताना तुमची जुळवून घेण्याची आणि नवोन्मेष करण्याची क्षमता महत्त्वाची असेल. सहकार्यामुळे लक्षणीय प्रगती होऊ शकते, परंतु गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद सुनिश्चित करा. दृढ निश्चय आणि ग्रहणशीलता यांच्यातील संतुलन दृष्टिकोन तुम्हाला सहकाऱ्यांकडून आदर आणि पाठिंबा मिळविण्यात मदत करेल. उत्पादकता वाढवण्यासाठी आणि अनपेक्षित संधींचा फायदा घेण्यासाठी संघटित राहा. मीन राशीच्या व्यक्ती तुमच्या वैयक्तिक नाते संबंधांमध्ये संवेदनशीलता आणि सहानुभूती तुमच्या संवादांना मार्गदर्शन करेल. तुम्हाला अशा परिस्थितीत सापडेल जिथे इतरांच्या भावनांची सखोल समज असणे आवश्यक आहे. भावनिक संबंध निर्माण करण्यासाठी आणि कुटुंबातील सदस्यांशी संपर्क साधण्यासाठी हा एक चांगला दिवस आहे. धीर धरा आणि गरज पडल्यास पाठिंबा द्या. उपस्थित राहून आणि लक्ष देऊन तुमचे नातेसंबंध जोपासा. दयाळूपणाची एक साधी कृती तुमच्या प्रियजनांसोबतचे तुमचे नाते मजबूत करू शकते. अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून शनिदेव मीन राशीत मागे जातील. ते मीन राशीच्या लग्नाच्या घरात म्हणजेच पहिल्या घरात असेल. हे घर तुमच्या शरीराशी, आत्मविश्वासाशी, विचारांशी आणि ओळखीशी संबंधित आहे. त्यावेळी तुम्हाला स्वतःपासून थोडे वेगळे वाटू शकते. तुम्हाला शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो. काही जुनी भीती, आत्मशंका किंवा भूतकाळातील कर्म समोर येऊ शकतात.
आता स्वतःला आतून जाणून घेण्याची आणि स्वतःला तुमच्या खऱ्या स्वरूपात पुन्हा निर्माण करण्याची वेळ आली आहे. प्रतिगामी शनी तुम्हाला स्वतःला पुन्हा शोधण्याची संधी देत आहे. खोट्या ओळखी सोडून द्या, तुमच्या भीतींना तोंड द्या आणि तुमच्यातील सत्य स्वीकारा. आत्मशिस्त शिकवण्याची शनीची प्रक्रिया तुम्हाला अधिक परिपक्व, संतुलित आणि मजबूत व्यक्ती बनवू शकते. शनी थेट वळल्यानंतर परिस्थिती हळूहळू सुधारेल. ग्रहस्थिती पाहता मीन राशीला जुलै महिना खूप सकारात्मक फलदायी असेल. या महिन्यात तुम्हाला चांगले मानसिक संतुलन लाभेल. मीन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला एखाद्या जुन्या त्रासातून आराम मिळू शकतो, पण तुम्हाला थोडीफार डोकेदुखी जाणवू शकते. याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही ध्यान व योगा यांचा नियमित सराव केल्यास तुमचे आरोग्य अधिक संतुलित राहील. मीन राशीच्या कुटुंबात सामान्य वातावरण राहील. तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी घरच्यांशी बोलावे लागेल. कुटुंबात आनंदी प्रसंग घडू शकतो. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्याल. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना महिना अनुकूल परिणाम देईल. अभ्यासाचे चांगले योग आहेत. पालकांनी मुलांशी संवाद वाढवा. त्यांना प्रगतीबाबत सतत पाठबळ द्या. तुम्हाला परदेशी शिक्षणाची तयारी करावी लागेल. मीन राशीच्या प्रेमजीवनात तुम्हाला जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील. तुमच्या नात्यातील जुने गैरसमज दूर होतील. प्रेमाचे नाते अधिक मजबूत होण्यासाठी संवाद वाढवा आणि प्रेमात संयम ठेवा. मीन राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबत वेळ घालवणे महत्त्वाचे ठरेल. एकमेकांच्या भावनांचा आदर करा. आपल्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घ्या. मीन राशीच्या व्यावसायिकांना आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. परदेशी व्यवहारातून चांगला लाभ मिळेल. तसेच परदेशी क्लायंट मिळतील. नोकरदारांना वरिष्ठांचे योग्य मार्गदर्शन लाभेल. तुम्ही वेळेचे योग्य नियोजन करा. संवाद कौशल्य सुधारेल. मीन राशीच्या व्यक्तींना जुलै महिना आर्थिकदृष्ट्या उत्तम असेल. काही जुन्या गुंतवणुकीतून फायदेशीर ठरतील. तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तुम्ही आपले बजेट तयार करून त्यानुसार खरेदी केल्यास चांगले आर्थिक स्थैर्य लाभेल. मीन राशी मंगळ हा ग्रहांचा सेनापती मानला जातो. जुलै महिन्यात सिंह राशीत बसलेला मंगळ आपली राशी बदलेल. अशा परिस्थितीत मंगळाची बदलती हालचाल मीन राशीच्या लोकांना धनवान बनवू शकते. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये मीन राशीच्या लोकांना त्यांच्या व्यावसायिक जीवनात लक्षणीय प्रगती करण्याची संधी आहे. विशेषतः जर त्यांनी त्यांच्या विविध प्रतिभांचा त्यांच्या पूर्ण क्षमतेनुसार वापर केला तर. हा महिना मर्यादा ओलांडून आणि मोजलेले जोखीम पत्करून तुमचे सर्वस्व देण्याची उत्तम संधी असू शकते. तथापि वास्तवात स्थिर राहणे आणि तुमच्या क्षमतांचा अतिरेक न करणे आवश्यक आहे. तुमच्याकडे भरपूर कौशल्य आहेत आणि तुम्ही स्वतंत्रपणे बरेच काही साध्य करू शकता.
परंतु लक्षात ठेवा की सहकार्य आणि गरज पडल्यास मदत घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. जे स्वयंरोजगार आहे त्यांच्यासाठी तुम्ही बांधलेल्या सर्व गोष्टींना धोका निर्माण करू शकणारे आवेगपूर्ण निर्णय घेण्यापासून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो. महिना पुढे सरकत असताना तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक क्षेत्रांवर परिणाम करू शकणाऱ्या बदलत्या परिस्थितींसाठी तयार राहा. हे बदल आठवड्यापासून आठवड्यापर्यंत तुमच्या नातेसंबंधांची आणि कामाच्या वातावरणाची गतिशीलता बदलू शकतात. जुलै दोन हजार पंचवीस हा काळ वैयक्तिक विकासासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी असलेले संबंध दृढ करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ ठरेल. हा परिवर्तनाचा काळ केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या प्रियजनांसाठीही फायदेशीर ठरू शकतो. भावनिक असो वा भौतिक, अतिरेकी गोष्टींमध्ये सहभागी न होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या भावनांवर कडक नियंत्रण ठेवा, कारण लोकांपेक्षा परिस्थिती तुमच्या संयमाला आव्हान देऊ शकते. या परिस्थितीतून मार्ग काढताना स्वतःपेक्षा इतरांच्या भावना आणि दृष्टिकोनांना प्राधान्य देणे शहाणपणाचे आहे. निस्वार्थीपणा हा नेहमी शिफारसीत दृष्टिकोन नसला तरी तारे असे सूचित करतात की या काळात सहानुभूती आणि इतरांच्या गरजा विचारात घेण्याची आवश्यकता असते. या काळात स्वार्थीपणाच्या छोट्या छोट्या कृतींचाही तुमच्या नातेसंबंधांवर विपरीत परिणाम होऊ शकतो. थोडक्यात पाहता जुलै दोन हजार पंचवीस हा महिना मीन राशीच्या लोकांसाठी सहानुभूतीसह महत्त्वाकांक्षा आणि सामूहिक कल्याणासह वैयक्तिक आकांक्षा यांचे संतुलन साधण्याचा महिना आहे. धोरणात्मक कृती आणि करुणामय समजुतीच्या मिश्रणाद्वारे तुमचा प्रवास समृद्ध आणि तुमचे नातेसंबंध मजबूत झालेले आढळतील. एकंदरीत पाहता मीन राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीसचा हा महिना उत्तम असेल.